लेकीसाठी बाप मैदानात. आताची सर्वात मोठी बातमी. पवारांनी घेतली अजितदादांच्या विश्वासू शिलेदाराची भेट. अजित पवारांना बसणार सर्वात मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता यावेळी लोकसभा निवडणुकीत मोठी मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे लोकसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरले आहेत. बारामतीमधून मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवार यांनी आज माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक बाळासाहेब तातवरे यांची भेट घेतली. या भेटीमुळे चर्चेला उधाण आलं आहे. बाळासाहेब तावरे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. सोबतच ते माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष देखील आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. बारामतीमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे या निवडणुकीच्या मैदानात आहे, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे. त्यामुळे या मतदारसंघात नणंद विरुद्ध भाऊजाई अशी हाय व्होल्टेज लढत होणार आहे. या लढतीकडे सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान दुसरीकडे माण खटाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. रात्री उशिरा बारामती येथील शरद पवार यांच्या गोविंद बाग या निवासस्थानी दोघांमध्ये तब्बल एक तास चर्चा झाली. या भेटीनंतर शेखर गोरे यांचा शरद पवार यांच्यावर असलेला विरोध संपल्याची चर्चा सुरू आहे. शेखर गोरे यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे म्हाडा लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवार अजित पवारांना धक्का देणार की अजित पवार शरद पवारांना धक्का देणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बारामती लोकसभेमध्ये सुनेत्रा पवारांचा विजय होणार की सुप्रिया सुळेंचा याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.